गोविंदवाडी बायपास ते मोठागाव मानकोली ह्या पुलापर्यंतच्या रिंग रोडच्या तिसऱ्या टप्प्याचं काम पुढच्या सहा महिन्यात पूर्ण होणार, अशी माहिती KALYAN डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे. या मार्गातील अडथळ्यांची आयुक्तांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली आहे आणि पुनर्वसन आणि मोबदल्याबाबत तातडीनं निर्णय घेऊन जागा हस्तांतरणाची प्रक्रिया गतिमान करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
आज आपण M M R D A आणि के डी एम सीचे सर्व अधिकाऱ्यांबरोबर आपलं जे रिंग रोडचं काम चालू आहे त्याची पाहणी करण्याकरिता आलेलो आहोत. विशेष करून याच्यामध्ये सात सेगमेंट आहेत आणि एक जे मोठा सेगमेंट आहे सेगमेंट तीन, ते दुर्गाडीवरून मोठा गावपर्यंत त्याची पाहणी सध्या चालू आहे. जे आपण दुर्गाडीवरून जे आपला गोविंदवाडी बायपास आहे त्या कामाची पाहणी केली, तर त्याकरिता एम एम आर डी एला सूचना दिलेली आहे आणि एम एम आर डी एने प्लॅनिंग केलेली आहे की पुढचे दीड दोन महिन्यात ते पूर्ण कॉन्क्रिटीकरणचे काम ते करून मोकळे करून देणार आम्हाला. त्याचबरोबर पुढचे जे सेगमेंट्सचे काम आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनची जबाबदारी के डी एम सीची आहे, म्हणजे आपण लँड हँडओव्हर करतो एम एम आर डी एला आणि संयुक्त विद्यमानाने आपण काम करत असतो. त्याकरिता एम एम आर डी एसोबत जिथे जिथे लँडची अडचण आहे त्या करण्याकरिता आम्ही आज पाहणी करतोय. त्याच्यामध्ये काही रेल्वेचे पोर्शन्सचे लँड आहेत, काही खाजगी जमीन आहेत, काही ठिकाणी पुनर्वसनची पण गरज लागेल, त्याकरिता आजची पाहणी सुरू आहे. जे काही हर्डल्स आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी आपण सॉल्व्ह पण केलेले आहेत, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्केपेक्षा जास्त जमीन आपण हँडओव्हरही एम एम आर डीला केलेली आहे. उर्वरित जागाची पाहणी पण आज आपण करतोय आणि काही सॉल्व्ह होण्यासारखे आहे ते पण आज चर्चा करून आपण सॉल्व्ह करतोय आणि काही ठिकाणी आपण चर्चा करून जे लँड ओनर्स आहे त्यांच्यासोबत ते आपण ॲक्विजिशनचे प्रोसेस करून ते आम्ही ताब्यात घेऊन एम एम आर डीला हँडओव्हर करणार आहोत. कदाचित पुढच्या दीड दोन महिन्यात त्याच्यामध्ये पण प्रगती आपल्याला दिसेल आणि आपल्या जे एम एम आर डीच्या जे रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये segment one to segment seven आणि पुढचे एक सेगमेंट एट पण आहेत, त्या सगळे कामाला गती देऊन I think M M R डीच्या इथे सी एस सी सर्व सर्वजण आहेत तेही कामाची पाहणी करत आहेत. ते जलद गतीने कंप्लीट करून नागरिकांसाठी काही पॅचेस लवकरात लवकर कसं ओपन करता येईल याचा आमचा उद्देश आहे.
करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे?
सध्या आम्ही असा विचार करतो की पुढचे दीड दोन महिन्यात जे लँड ॲक्विजिशनचे इश्यूज आहेत ते कंप्लीट सॉल्व्ह करून एम एम आर डीला हँडओव्हर करू आणि जसे जसे हँडओव्हर यांना करत जाणार तसे तसे त्या त्या पॅचमध्ये ते काम करत जाणार आणि मग नंतर त्याचं काम पूर्ण राहील. I think त्यांना पुढे सात आठ महिने तरी लागतील असा माझा अंदाज आहे, पण बिफोर मान्सून्स हे पॅच कसे पूर्ण करता येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करतोय.